नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त निमगाव खंडोबा येथे भव्य वृक्षारोपण समारंभ संपन्न. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त श्री क्षेत्र निमगाव खंडोबा येथे ज्येष्ठ नागरिकांच्या सन्मानार्थ भव्य वृक्षारोपण समारंभ बुधवार दिनांक 5 जून 2024 रोजी ग्रामपंचायत निमगाव ते खंडोबा मंदिर या रस्त्यालागत भव्य वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितीत असणाऱ्या प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला स्कायलर इंडस्ट्री सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचे डायरेक्टर श्री हिरामन यशवंत शिंदे पाटील, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, खेड तालुका व श्री मनोहर किसन गोरगल्ले, Maharashtra News Live 24चे संपादक यांच्या वतीने पारिजातकाचे झाड भेट देण्यात आले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे पाटील, आदर्श सरपंच अमरभाऊ शिंदे, उपसरपंच संतोष शिंदे, सरपंच संभाजी पोपट शिंदे पाटील, हरिभक्त पारायण मधुकर मारुती शिंदे, प्रगतशील शेतकरी सुरेश दशरथ भगत, हिरामन शिंदे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे दशरथ गुलाबराव शिंदे पाटील, पत्रकार राहुल बबन सोनवणे, ज्येष्ठ नागरिक यशवंत शंकर शिंदे, ज्येष्ठ नागरिक विठ्ठल भिकाजी भालेकर, किसन हरिभाऊ सांडबर, ग्रामसेवक रमेश खैरे भाऊसाहेब, तसेच उद्योगपती रामचंद्र तुकाराम सातपुते, चेअरमन नारायण हरिभाऊ तांबे, ज्येष्ठ शिवसैनिक बबनराव सीताराम राऊत, ज्येष्ठ नागरिक रामचंद्र तुकाराम राऊत, ज्येष्ठ नागरिक सुमितीलाल किसन मावळे, यात्रा व्यवस्था मंडळाचे अध्यक्ष बबन जगन्नाथ शिंदे, ज्येष्ठ नागरिक गुलाब तुकाराम राऊत, हरिभक्त पारायण शांताराम शिंदे पोस्टमन, चेअरमन विठ्ठल हरिभाऊ शिंदे, सरपंच बबन नामदेव शिंदे, उद्योजक विलास सर्जेराव शिंदे, सोसायटी संचालक सोपान लक्ष्मण शिंदे, उद्योजक हिरामन यशवंत शिंदे, सोसायटी संचालक केशव दौलतराव शिंदे पाटील, सरपंच तुकाराम भोडमे, चेअरमन युवराज राजाराम शिंदे, दशरथ शिंदे, चेअरमन भगवान शंकर शिंदे, तज्ज्ञ संचालक बाळासाहेब येवले सर, खंडोबाचे पुजारी बाळासाहेब भागुजी भगत सर, तसेच तज्ज्ञ संचालक योगेश सूर्यकांत मावळे, ज्येष्ठ नागरिक बाजीराव बाळा डफळ, संचालक बाळासाहेब गोपाळा शिंदे, हरिभक्त पारायण नंदाराम निवृत्ती सुर्वे, चेअरमन गौतम सीताराम सोनवणे, चेअरमन मोहन मारुती शिंदे, सरपंच मोहन देवराम तांबे, चोपदार हरिभक्त पारायण महादू सीताराम गायकवाड, ज्येष्ठ नागरिक दादाभाऊ पोपट सोनवणे, ज्येष्ठ नागरिक शांताराम किसन मावळे, प्रगतशील शेतकरी काळूराम शिंदे पाटील, उद्योजक सदानंद पोपट तांबे, उद्योजक संजय कांतीलाल वायकर, उद्योजक गणेश भगवंत शिंदे, उद्योजक अनिल शिंदे पाटील, उद्योजक संजय माणिकराव शिंदे पाटील, अंकुश रामभाऊ शिंदे पाटील, योगेश सुनील शिंदे, सुपरवायझर महेंद्र व इतर ज्येष्ठ नागरिक व मान्यवर उपस्थित होते.
यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण केल्यानंतर प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला पारिजातक झाड भेट देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष दशरथ शेठ गुलाबराव शिंदे पाटील, यात्रा व्यवस्था मंडळाचे अध्यक्ष बबन जगन्नाथ शिंदे पाटील, सरपंच बबन नामदेव शिंदे, चेअरमन मोहन मारुती शिंदे व तज्ज्ञ संचालक योगेश सूर्यकांत मावळे यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार राहुल बबन सोनवणे यांनी केले. प्रतिनिधी मनोहर गोरगल्ले, Maharashtra News Live 24. धन्यवाद.
जागतिक पर्यावरण दिन म्हणून जगामध्ये पर्यावरण दिन हा साजरा केला जातो. खऱ्या अर्थानं झाडाचं महत्त्व काय असतं हे कोरोनाच्या काळामध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. ऑक्सिजन प्लांट तयार करायला कोट्यवधी रुपये लागतात, परंतु एक झाड तयार करायला 100 रुपये 200 रुपयामध्ये एक झाड तयार होतं, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करत असतो. या ठिकाणी हिरामन शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकार्य मनोहर गोरगल्लेंनी त्यांना सहकार्य करून या ठिकाणी आज एक चांगला उपक्रम या गावामध्ये झाडं लावण्याचा केलेला आहे. परंतु फक्त झाडं लावून चालणार नाही, ती झाडं किमान 2 वर्ष जगली पाहिजे तरच झाडं लावण्याचा उपयोग होईल. अन्यथा आपण एका वेळी 3-3 4-4 हजार झाडाची लागवड केलेली आहे, पण झाडच पाहायला मिळाली नाही. त्यामुळं आता जी झाडाची लागवड होईल ती किमान 2 वर्ष तरी आपण टिकवली तर पुढे ती आपोआप येत असतात, त्याला खाली जमिनीतून धोपती करत असतात. खरं तर झाडांचं महत्त्व असं आहे की आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये झाडांचं खूप महत्त्व आहे. याच्यापासून कागद तयार केला जातो, पेपर तयार केले जातात. आपण ह्या वह्या पुस्तकं पाहतो ही झाडांपासून केली जातात. याच्यापासून झाडं कार्बन डायऑक्साईड हा खेचून घेण्याचं काम झाड करत असते.
रायाच्या या पावनभूमीमध्ये श्री क्षेत्र निमगाव ग्रामस्थांच्या आणि ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमाने Skyler industrial solution private limited यांच्या संयुक्त विद्यमाने आणि युवा नेते हिरामण शिंदे आणि मनोहर गोरगल्ले यांच्या पुढाकाराने ज्येष्ठ नागरिक सन्मान आणि वृक्षारोपण याचं आयोजन आज 5 जून पर्यावरण दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे पाटील तसेच सर्वच अधिकारी, पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान म्हणजे जे आपल्या वाडवडिलांनी लावलेली झाडं आहेत यांचं खऱ्या अर्थानं संगोपन आहे. आणि जी आजोबा पंजोबांनी जी झाडं लावल्यात त्याचं महत्व खऱ्या अर्थानं एप्रिल आणि मे मध्ये आपल्याला कळायला लागलेलं आहे.
झाडे पण झाडे प्रत्येकाने झाडे लावल्यानंतर प्रत्येकाला पाणी स्वतः येऊन घातलं पाहिजे. असं म्हणलं नाही बघा, ते म्हणजे त्यांनी लावलं म्हणून त्यांनी पाणी द्यायचं नाही, आपण गावात आलो आपण पाणी दिलं पाहिजे आणि ते झाडाचे झाडे पण रोपण मोठं बनवलं पाहिजे. यानंतर माझे दोन शब्द संपवतो आणि यानंतर
हा पर्यावरण दिन आणि हा आपल्या गावामध्ये सर्वांच्या सहकार्याने, ज्येष्ठ नागरिकांच्या सहकार्याने, युवक मित्रांच्या सहकार्याने या ठिकाणी संपन्न होत असताना एक झाड लावलं तर आपल्याला हे झाड सावली देतं आणि हे झाड ऑक्सिजन देतं आणि हे झाड पाऊस पण देतं. म्हणजे ह्या झाडाची किमया पाहिली तर खरोखरच हे झाड किती मोठं आहे हे आपल्याला समजेल की खरोखरच स्वतः तापतं परंतु दुसऱ्याला सावली देतं. आणि हे झाड लावल्यामुळं प्रत्येकाने आपल्या ठिकाणी जर झाड लावलं तर पाऊसही पडणार आहे, ऑक्सिजन मिळणार आहे आणि सर्व सुखी संपन्न राहणार आहे. हा जो कार्यक्रम मनोहर गोरगल्ले
गावाच्या पालखीच्या वाट्यावरती ग्रामस्थ मंडळी या झाडं वृक्षारोपणाच्या निमित्ताने या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक यांना आयोजित केलेला आहे आणि त्यांच्या हस्ते हे झाडं लावण्याचा कार्यक्रम होणार आहे. त्याकरता या ठिकाणी आपले बाळासाहेब शिंदे पाटील उपस्थित आहेत. अनेक मान्यवर मंडळी आहेत, सरपंच, आजी माजी सरपंच, आजी माजी.
आज या ठिकाणी पर्यावरण दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्त उपस्थित सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने पर्यावरणाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ग्लोबल वॉर्मिंग ही समस्या आपली एक दिवसेंदिवस वाढत आहे. कारण पर्यावरणाच्या बाबतीत जर विचार केला तर झाडं कमी होत आहेत आणि तापमान हे जास्त प्रमाणात वाढत आहे आणि झाडं नसल्यामुळं पावसाचं प्रमाण ही कमी झालेलं आहे. तरी हिरामननी आणि मनोहर गोरगल्ले यांनी जो हा उपक्रम आयोजित केला आहे त्या उपक्रमात माझ्या हार्दिक.